आमच्या पक्षाचं नाव आणि चिन्ह जरी गेलं असलं तरी इथून पुढे आमचं पक्षाचं नाव जे कालही होतं, आजही उद्या राहील, ते म्हणजे आमच्या पक्षाचं नाव शरद पवारच असेल आणि आमच्या पक्षाचं चिन्ह हे शरद पवार साहेबांचा फोटोच असेल.
आतापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीतला सर्वात मोठा धक्का शरद पवारांना बसलाय. अजित पवारांना राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह मिळालंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं काल हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांना हा मोठा धक्का मानला जातोय. शरद पवार गटाला केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं स्वतंत्र गट म्हणून मान्यता देण्यात आली आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन गट निर्माण झाले आणि या दोन्ही गटांनी राष्ट्रवादी या पक्षावर आपला दावा सांगितला. अखेर हे प्रकरण निवडणूक आयोगासमोर गेलं आणि तब्बल दहा वेळा सुनावणी झाल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवारांच्या बाजूनं हा निकाल दिला. ज्या शरद पवारांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली, हा पक्ष जनमानसात रुजवला, त्याच शरद पवारांकडे राष्ट्रवादी पक्ष राहिला नाही. त्यामुळे शरद पवार गटाने केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. मूळ पक्षातनं फुटून बाजूला गेलेल्या एका गटाला पक्षाचं नाव आणि चिन्ह आंदण देण्याचा केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय हा अतिशय दुर्दैवी आहे आणि क्लेशदायक आहे, अशी प्रतिक्रिया शरद पवार गटाचे पुणे शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी दिली आहे. काय म्हणालेत प्रशांत जगताप पहा.
आज देशाच्या केंद्रीय निवडणूक आयोगाने एक धक्कादायक आणि क्लेशदायक निर्णय दिलेला आहे. या निर्णयाचा मी तीव्र शब्दात धिक्कार आणि निषेध व्यक्त करतो. या देशातील लोकशाही संपुष्टात आलेली असून आता याचा या देशाचा प्रवास हा हुकुमशाहीकडे चाललेला आहे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आज आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नाव आणि चिन्ह पवार साहेबांकडून काढून घेण्याचा निर्णय हा निश्चित पुण्यातल्या, महाराष्ट्रातल्या, देशातल्या पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांवर हा अन्याय करणारा आहे. हा निर्णय महाराष्ट्रातील पुण्यातली जनता ही झुगारून लावेल हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. होय, आमच्या पक्षाचं नाव आणि चिन्ह जरी गेलं असलं तरी इथून पुढे आमचं पक्षाचं नाव जे कालही होतं, आजही उद्या राहील, ते म्हणजे आमच्या पक्षाचं नाव शरद पवारच असेल आणि आमच्या पक्षाचं चिन्ह हे शरद पवार साहेबांचा फोटोच असेल, या बाबतीत माझ्या मनात शंका नाही. असे नवे किती पक्ष निर-, उभे करण्याचे, नवे निर्माण करण्याचं धाडस हे पवार साहेबांच्यामध्ये कालही होते, आजही उद्या सुद्धा राहील. त्याच्यामुळे या निर्णयाचा मी तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करत असताना येणाऱ्या काळातली महाराष्ट्रातली प्रत्येक निवडणूक ही सामान्य जनता पवार साहेबांच्या बाजूनेच फिरून देईल हा विश्वास व्यक्त करतो.